आणि आमचे किती ते करून आमचे किती बऱ्या भाषेने करून दिवपाचे बारांक सुमार येतात घरा जाल्यार दार ओपन असा गोवान मला सकाळी सांगलेले किती की आज मला लेट गेला जाता पण लेट वतलो मला दिसलो तो घरा असा म्हणून जर घरात भीत सरता जर ला, लाईटी ला, पेटतात फॅन चालू असतात हा रुमान येऊन पळले हे सगळे असे केलेले आले सगळं हे सगळं असे करून आमच्या भीत वस्ती असलेले पैसे असलेले भरग्याचे की जे ट्युशनांचे पैसे भरपूर वेता आकाशात त्याचे पैसे भरपूर म्हणून काढलेले असले माझी दोन गळ्यातली बारीक बारीकवलेली ती काल वचंक म्हणून नाका म्हणू लागलो हे पण हातून नाका नका म्हणत ते कॅन्सल केले ते अशी खाटी पण असे सारून दौले डाऊट मारला पहिली हा ओपन करून बघलेले हे पाऊस हांगा असले हांगा कितीच नसलेले मागीर ती फाटल्यान गेले, गेले मागीर हा घोवाक फोन केलो घोवाक फोन केला आणि तू खास आपण ऑफिसात गेलो खरंच सांगतो ऑफिसात गेलो ऑफिसात गेलो तर आमच्या घरात चोरी झाली मरे सगळे फोडले मरे लॉक कातरून सगळे वेले फाटल्यान मागिल्ल्यार ओपन अख्खे लायटी ओपन आणि फाटल्या किती त्यांच्या दे आणि फाटल्या दराजे गेटीचे लॉक असतं ते जर फुडल्यान जर कोणी झप करून फाटल्यान येऊक फावना म्हणून त्यांनी केले बंद केले आणि फाटसून आणि नळा पो नळला नळा पोध चालू दुनुन गेलो आणि हा बाहेर गेले ते भुरगे थंय असले रस्त्यावर गाडी सारखी करता त्यांनी चालले तुम्ही कोण गेलो ते म्हणाले दोघ जण गेले गाडी घेऊन मागीर हाय पुलिसे हे केलं पुलीस येले पुलिशन केली सगळी आणि सगळे सगळे कुत्रे सुण्यांक मिण्या घेऊन येले त्यांच्या सगळे पळले ठसेकारां आपले ते ठसे पण आणि आता त्यांच्या पोलिसांनी केलं तर दिसत एवढा जर आता जर अशी करता चोरी आमचे रस्ते देगे घर आहे आता वयता लोक सारखो कितलोस येता वयता अशी जर दिसत एवढा जर आमची चोरी केली आमची भुरगी घर नसता हा त्यांना घरात दोरून वयता आणि भुरग्यांक जर किती आयज केलेलं हा किती करून वाटते बस्ती मिस्ती दे देखो भुरग्यांक किती केलेलं किती करतील हा त्यांना लोक करून वयता नुकसान साधारण नुकसान जातली नुकसान चार तरी जातली नुकसान चार लाखाची कॅश कॅश येश का आता फाल्या दिवप पैसे काढलेले आणि भुरग्याची ट्युशनाची फी भरपाची असलेली ती आणि माझ्या मिस्टर कॉईन हाडलेले एक विशेष हाडलेले चुल्लर नसता शॉपार म्हणून ते वेले आणि बारीक बारीक असले सगळे पर्सी खाली केले बायलांच्या पर्सी असतात ने बारीक बारीक बारी चार पाच पर्सी सगळे खाली केले कायच ना त्यांच्यानी आणि त्यात पर्सीत पैसे आले ते सात हजार चड्याक तबले करू म्हणून सात हजार काढलेले ते फक्त सात हजार माझ्या पर्सी आहात तबले कॅन्सल झाले शॉप बंद ते माझ्या फक्त सात हजार पर्सी नाच घेऊन गेली